Sangli Lok Sabha मतदारसंघ नंबर चव्वेचाळीस या मतदारसंघाचा निवडणूक कार्यक्रम आज लागला आहे. लोकसभा मतदारसंघाची निवडणूक तेवीस एप्रिल रोजी आहे. अशातच काँग्रेसमध्ये स्वर्गीय वसंतदादा पाटील यांचे घराणे व स्वर्गीय पतंगराव कदम यांचे घराणे यांच्यात वादात उमेदवार काँग्रेसला मिळेना व वरिष्ठ पातळीवरून हे सांगली लोकसभेचा तिढा सुटता सुटेना. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे काही नेते म्हणाले, कदम व पाटील घराणे यांच्या वादात काँग्रेसला उमेदवार मिळेना, त्यापेक्षा हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसला सोडावा. पूर्ण जोमानं पूर्ण ताकदीने सांगली लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार निवडून आणू. सांगलीच्या बदल्यात वरिष्ठ पातळीवरून इतर मतदारसंघ काँग्रेसला सोडावा. आचारसंहिता काल पाच वाजल्यापासून लागली आहे, तरीही काँग्रेसला उमेदवार मिळेना. दोन्ही घरात एकोपा नसल्याने काँग्रेसचा उमेदवार धोक्यात जाऊ शकतो. त्यामुळे सांगली लोकसभा मतदारसंघ काँग्रेसला सोडावा अशी मागणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार, नेते अजितदादा पवार, खासदार सुप्रियाताई सुळे यांच्याकडे केली आहे. Bureau report.